आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातल्या सर्व चारचाकी वाहनांना येत्या 1 जानेवारी 2021 पासून फास्टॅगचा वापर करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्रालयानं काल याबाबतची अधिसूचना जारी केली आहे. 1 डिसेंबर 2017 पूर्वी खरेदी केलेल्या M आणि N श्रेणीतल्या वाहनांना हा नियम लागू असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 29 नोव्हेंबरला मन की बात या कार्यक्रमाद्वारे आकाशवाणी आणि दूरदर्शनवरून जनतेशी संवाद साधणार आहे. नागरिकांनी आपल्या कल्पना आणि सूचना 26 नोव्हेंबरपर्यंत mygov.in या संकेतस्थळावर किंवा 1800117800 या निशुल्क क्रमांकावर पाठवाव्या असं आवाहन करण्यात आलं आहे. देशात कोविडपासून बचाव करण्यासाठी उचललेली योग्य पावलं आणि नियमित तपासणीमुळे कोविड रुग्ण बरे होण्याचा दर 92.49 टक्क्यांवर पोचला आहे. केंद्रीय आरोग्य विभागानं ही बाब स्पष्ट केली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जहाजबांधणी मंत्रालयाचं नाव बदलून बंदरं, नौवहन आणि जलवाहतूक मंत्रालय केलं आहे अशी घोषणा केली. दळणवळणावरील खर्च कमी करण्यासाठी भारत वेगानं मल्टीमोडल कनेक्टिव्हिटी विकसित करत आहे. रस्ते, रेल्वे, हवाई आणि शिपिंग संबंधित पायाभूत सुविधा परस्पर जोडण्याचा प्रयत्न आपलं सरकार करत असून त्यामुळे वाहतुकीच्या अनेक अडचणी दूर होतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. विमुद्रीकरणामुळे देशातल्या काळ्या पैशात घट झाली, कर अनुपालनात वाढ होण्यासोबतच सुसूत्रता आली, तसंच पारदर्शकतेला बळ मिळालं असं विमुद्रीकरणाच्या वर्षपूर्तीनिमित्त एका ट्विटमध्ये पंतप्रधानांनी म्हटलं आहे. विमुद्रीकरणाचे हे लाभ राष्ट्रीय प्रगतीसाठी लाभदायक ठरले आहे असं पंतप्रधान म्हणाले. मी आणि कमला हॅरिसवर अमेरिकी जनतेनं दाखवलेला विश्वास हा माझा सन्मान आहे आणि त्यामुळे मी आणखी नम्र झालो आहे. अमेरिकी जनतेच्या हृदयात लोकशाही खोलवर रुजलेली आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे अशी प्रतिक्रिया अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी निवडणूक जिंकल्यानंतर व्यक्त केली. अन्वय नाईक आत्महत्या प्रकरणी तुरुंगात असलेले पत्रकार अर्णब गोस्वामी तसेच फारुख शेख आणि नितेश सारडा या तिघांना आज सकाळी अलिबाग इथून तळोजा कारागृहात हलवण्यात आलं. सुरक्षेच्या दृष्टीनं आणि हाय प्रोफाईल केस असल्यानं जिल्हा कारागृह अधीक्षकांनी या तिघांना तळोजा इथं हलवण्याची मागणी वरिष्ठांकडे केली होती. त्यानुसार तुरुंग महानिरीक्षक यांच्या आदेशानुसार तिघांनाही तळोजा कारागृहात हलवण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणी यांचं वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन केलं आहे. देशाच्या विकासात आडवाणी यांनी अमूल्य योगदान दिल्याचं सांगत मोदींनी त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.